हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. आजचा दिवस तुम्हाला खूप सुंदर असा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. इकडं आहे ना सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. सकाळी टिफिनसाठी मी बनवलं होतं मस्त असं कोबी आणि छान असा पातळ कोबी चिरला होता, मुगाची डाळ टाकून बनवला होता. मस्त वाटतो खायला असा. तुम्ही हरभऱ्याची डाळ टाकून पण बनवू शकता, पण शक्यतो त्याच्यापेक्षा मुगाची डाळ खूप सुंदर लागते. देवपूजा करून घेतली मस्त अशी आणि चपात्या बनवायला घेतल्या. चपातीची कणिक आधी मळून ठेवली आणि खूप मस्त भिजली होती, कारण जशी चपातीची कणिक भिजेल जास्त तशीच ती छान अशी फुलते, चपात्या पण छान मऊ होतात. थोडं तेल लावलं आणि तेल लावून परत ती मळून घेतली, जेणेकरून एकदम छान असे चपात्या वगैरे आपल्या मऊ होतील. त्यासाठी गोळे बनवायला घेतले. तनय पण उठला होता आणि लवकर उठला होता आज. स्कूल त्याचं लेटच असतं त्यामुळे शक्यतो उशिरा उठतो. मग आज लवकर उठल्यामुळं डायरेक्ट आला आणि तिथेच खाली बसला होता. झोप काय गेली नव्हती त्याची. चला मस्त असं आता मी चपात्या वगैरे बनवून घेते, कारण खूप च आता खूप जास्त चपात्या नसतातच म्हणा, पण सात आठ असतात, त्या बनवून घेते. सगळं झालं आणि इकडं आहे तर ते मला चहा ठेवला एका साईडला. तनयची पण आंघोळ झाली होती आणि आंघोळ झाल्यावर मग नंतर त्याला म्हटलं तू तुझं आवर, मी तोपर्यंत हे करते, तुला ताट बनवते आणि मला चहा ठेवते. तर चहा मस्त असा ठेवायला ठेवला होता. तसं चहाची काही आता जास्त सकाळची इच्छा होत नाही, पण आता तनयचं स्कूल आता दोन तीन दिवस झालं एक वाजता भरतं आहे, म्हणजे एक वाजता दुपारी जातो आणि साडेपा सहा वाजता येतो. नाहीतर असं रेग्युलर म्हटलं तर अकराला जातो आणि सहाला येतो. पण काही दिवस अजून पुढचे थोडंसं हे असंच रुटीन होणार आहे त्याचं. दुपारी एक वाजता जाणार आहे. मग त्याच्यासोबत ते मला पण कसं तरी होतं, काम पण उरकतं, मग म्हटलं सकाळचा चहा पिऊन घ्यावा. छान असे कपडे वगैरे मस्त असे सुकत घातले होते आणि ऊन पडलं होतं आज. कपडे तशी भरपूर काढायची इच्छा होती, जे आपण पेंटिंगचे असतो ऊन पडत नाही त्यामुळे जीन्स वगैरे असते, कारण जीन्स वगैरे असते ते पावसामुळं काही आभाळ पण यायचं, त्यामुळं काय धुतले नव्हते जास्त. म्हणून आज होती इच्छा तशी, पण काही झालंच नाही धुवायचं, म्हटलं नेक्स्ट डे धुवू. तर इकडं आहे ना मी कपडे वगैरे सुकवेपर्यंत तणायचं बघा एकटाच बसला होता असा मस्त छान असं ड्रॉइंग करत आणि मस्त असं त्याला आवडतं. ब्लॅकबोर्ड मी आणला आहे त्याच्यासाठी खास, कारण तो प्रॅक्टिस वगैरे अभ्यासाची म्हटलं ना तर करतो. त्याला आहे ना जास्त अशी खेळायची वगैरे आवड नाही, पण अभ्यास खूप करतो किंवा ड्रॉइंगचे वगैरे नाही आवड पण नाही आणि जास्त त्याला जमत पण नाही. खूप प्रॅक्टिस घेतली तरी तो परफेक्ट असं काही काढत नाही. पण आपण म्हणतो ना मुलं ज्या त्या ह्याच्यामध्येच टॉपला असतात, तसंच त्याचं आहे.
तर इकडं त्या त्याला आहे ना खेळायला वगैरे जमत नाही, पण म्हणजे खेळायला जमतं, पण असं जे आवर्जून खेळू, हा खेळ आवडतो तो खेळ, तसं काही त्याचं नसतं किंवा ड्रॉइंग वगैरे ते पण नसतं. मग तो अभ्यास म्हटलं तर तो छान करतो. अभ्यासामध्ये खूपच म्हणजे एकदम मन लावून करतो, त्याच्यामध्ये कसलाच तो हलगर्जीपणा करत नाही. आता इकडे छान असं त्याचं चाललं होतं करायचं, ते काढायचं, शेप चुकला की परत इरेज करायचं. तर चला म्हटलं चालू दे त्याचं चाललं आहे तोपर्यंत मी हळूच हा व्हिडिओ काढला होता. नंतर कपड्याच्या घड्या होत्या तर त्या घालायच्या चालल्या होत्या, आदल्या दिवशी राहिल्या होत्या माझ्याकडून तशाच. तर त्याचं सा सारखं सारखं मध्ये येऊन चाललं होतं, मी ह्या स्कूलला आहे बघा, मी त्या स्कूलला आहे बघा. आणि स्कूलचा ड्रेस पण नवीनच भेटला होता, त्यामुळं त्याचं कसं होतं की पहिलाच नवीन भेटला म्हणजे स्कूल चालू होऊन थोडं लेट ॲडमिशन झाल्यामुळे त्याचं कसं झालं की ते मुलांना असतं ना की लेट ॲडमिशन झाल्यामुळं त्याचं कसं झालं की ड्रेस वगैरे आहे तर तो लेटच भेटला होता. मग इकडं आहे तर ते छान असं ड्रेस आज होता स्पोर्टचा, मग तो छान मग घालण्यासाठी खूप उत्सुक होता आणि छान वाटतं मला पण कसा दिसतोय काय. आणि कपड्याच्या घड्या वगैरे आहेत तर त्या घालून घेतल्या. त्याचं मध्ये मध्ये असतं मी हे करू का ते करू का, आणि सवय छान आहे असं कर म्हटलं म्हणजे मूडवर आणि लहरीवर काम असतं. जर असेल मूड तर तो करतो, नसेल तर नाही. तर होता मूड म्हणून म्हटलं चल कर. मग त्याचीच कपडे होते ते ते कचरा रचून दे म्हटलं, तुझी तू आहे कप्प्यामध्ये ठेव, व्यवस्थित ठेव. आणि त्याला माहीत आहे जीन्स वगैरे आहेत तर एका कप एका रोमध्ये, शर्ट एका रोमध्ये, पॅन्ट एका रोमध्ये असं आहे. मग काय करतो तो त्याचं तो व्यवस्थित लावून ठेवला होता आणि छान मदत करतो कधी कधी जर मनात आलं तर. छान असं त्यानं लावून पण ठेवलं होतं आणि मला पण खूप खूप हेल्प झाली होती. बरीच कामं आहेत जी अशी मी आता निवांत चाललेली आहेत आणि त्याचं स्कूल जसं चालू झालं तसं निवांतच आहे, कारण अकरा वाजता जातो तोपर्यंत काम पण माझं बरंचसं होतं, त्यामुळं काही. चला आता इकडं कपडे माझे सर्व घड्या घालून झाल्या. इस्त्रीचे पण कपडे होते बरेच, त्यामुळे ते एका साईडला ठेवले आणि कपाट पण आता मला लावायचं आहे, कारण आठ दिवसांनी कपाट गरजेचं आहे लावणं. त्यासाठी सगळं व्यवस्थित ठेवलं तोपर्यंत इकडं तनयचं खेळायचं चाललं होतं, त्याच्यासोबत गप्पा मारत मारत माझं काम कसं होऊन जातं ते पण मला काही समजत नाही. आणि इकडे सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि मस्त असं भांडी वगैरे घासून घेतली. आता हा पोर हे सगळं माझं किचन वगैरे क्लीन झालं ना तर मला किचनमध्ये येऊ वाटतं आणि माझं एक पॉझिटिव्ह तुम्ही एनर्जी कुठे येत असेल तर ती मला किचनमध्ये आल्यावर मिळते. छान असं किचन वगैरे क्लीन करून घेतलं तनयसोबत गप्पा मारत मारत मी सगळं आवरेपर्यंत ह्याचं बघा कसं चाललं आहे, मस्त असं निवांत सगळं चाललेलं आहे. एक जुना मोबाईल होता, तो जुना मोबाईल घेऊन त्याच्यासोबत सगळं खेळणं वगैरे चाललं होतं. चला झाडू मारून घेते आता, कारण तेवढंच राहिलं होतं. आता ही फरशी अशी आहे की याच्यावर लगेच लो रोजच्या रोज पुसावी लागते, नाहीतर मग अशी धूळ दिसतेच. आणि कामं बरीच चालू असल्यामुळे इकडं विचारूच नका, ते एक वर्ष झालं हे असंच चालू आहे.
आणि मग म्हटलं आता हे सगळं झाडू मारलं की फरशी वगैरे सगळे पुसून घ्यावी, मग म्हणून ती पटपट पटपट पुसून घेतली. पण तनयचं टायमिंग होईल त्यामुळे मी फरशी पुसण्याच्या नादाला लागले नाही. पहिलं त्याचं आवरून घेतलं, कारण त्याची स्कूल बॅग वगैरे ते पण भरायचं होतं. आता तुमची पण मुलं अशीच असतात का? होमवर्क करायला घेतलं की त्यांच्याच मनाचं सगळं असतं. म्हणजे आता त्यांना नीट समजावून सांगेल की बाबा हे असं नाही, तो असं कर, किंवा हे इथं नको रे इथे काढ, किंवा तर तसं नसतं. हात बघा माझा कसा करतो, नाही तू गप ग मम्मी, मला मॅम ओरडतील, माझं मला काढू दे, असं असतं. मग ते बरोबर असो त्यांचं चुकीचं असो, पण कसं त्याला मी मग सांगत असते की नाही रे बाबा तसं काय नाही, चुकीचं असेल तर मॅम मॅमला माझं नाव सांग, मम्मीने काढायला लावलं आहे म्हणून असं. मग तो तिथे कुठेतरी ऐकतो, मग म्हणतो आता बघ जर मला मॅम ओरडले ना मग तुझंच नाव सांगणार आहे, असं त्याचं असतं आहे. तर आणि होमवर्कच्या बाबतीत त्याचा अजिबात असं नसतं. संध्याकाळी तो आधी होम अभ्यास सगळा जो असेल ना स्कूलमधून दिलेला तो सगळा होमवर्क करतो, सकाळचं मग रिव्हिजन वगैरे सगळे करतो. त्यामुळं अजिबात चिडचिड वगैरे नसते. हां, असते थोडी चिडचिड, आता हे काय सगळं प्रत्येक घरामध्येच असतं, तसंच याचं पण आहे. तर इकडं आहे तर ते म्हटलं चल तू तुझं तो होमवर्क करतोपर्यंत मी इकडं आहे तर ते सगळे तुझे शेड्यूलप्रमाणे मी हे करते, टाईमटेबलप्रमाणे सगळ्या नोटबुक वगैरे भरून ठेवते. त्याचा होमवर्क पण सगळा आहे का चेक केला, आज स्पेलिंग वगैरे सगळे त्याचे घेतले. थोडे राहत आहेत लक्षात, थोडे नाही, कारण एकदम सगळे खूप असे पाच फाय सिक्स वर्ड असे असतात त्याचे तसे आहेत ते, एकदम एवढं लगेच लक्षात राहणार नाहीत. थोडं थोडं करून घेतलं, रिव्हिजन घेतली, टेस्ट होती त्यामुळे सगळे रिव्हिजन घेतली. आणि अभ्यास करताना माझं असं असतं की इतकी बडबड, माझीच बडबड चाललेली असते, तो एकदम शांत बसतो. मग मलाच कसं तरी वाटतं की बाबा मी खूपच जास्त बडबड करते काय, पण एवढं पण मुलांसोबत करणं गरजेचं आहे थोडंसं का होईना. जास्त जर त्यांना अगदी प्रेमाने सांगितलं तर डोक्यावर बसतात असं माझं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल? तर ह्या गोष्टी आहेत तर त्या प्रत्येक घरामध्ये होत असतात आणि मुलांच्या बाबतीमध्ये तर होतच असतात. तर कुठलंच घर असं नसेल जिथं होमवर्क करताना स्कूलमध्ये जाताना हे असे करतात तर त्रास तर खूपच देतात. चला इकडं बॉटल वगैरे सगळं माझं भरून झालं आहे व्यवस्थित आणि सगळं त्याला पटकन आवर म्हटलं, कारण टायमिंग पण झालं होतं, शूज घालायचं वगैरे चाललं होतं आणि नवीनच मिळाले होते, त्यामुळे अगदी शायनिंग म्हणतो ना त्या टाईपमध्ये मारत होता की मस्त मस्त. आणि मला पण खूप छान वाटत होतं की खूप दिवसांनी असा ड्रेस पाहिला. तर इकडं आहे ना मस्त असं पॅक केलं, त्याच्या मापाचा कोणताच पॅन्ट किंवा शर्ट भेटत नव्हता, मग ते कसं तरी फिटिंग वगैरे करून भेटला आणि खूप मस्त भेटला आणि छान दिसत होता. इकडं आहे ना सगळं आवरून झालं आणि इकडे शूज वगैरे आहेत तर ते बॉक्समध्ये ठेवायचं चाललं होतं व्यवस्थित.
नंतर बॉटल वगैरे भरली, टिफिन वगैरे सगळं. टिफिन तर काय नव्हताच म्हणा, जेवण घरूनच करून जायचं होतं, त्यामुळे सगळं भरलं का नीट व्यवस्थित आठवण करून ठेवणं गरजेचं होतं. इकडं आहे तर ते केस वगैरे विंचराचे होते, पण ही अशी नाटकं चाललेली की नवीन आहे त्यामुळे इकडे उड्या मारू का तिकडे उड्या मारू काही समजत नव्हतं. डोक्याला तेल तर व्यवस्थित लावून देत नव्हता. सकाळी तेल लावल्यामुळे आत्ता मी नॉर्मली आपल्या वरच्यावर हात फिरवला होता आणि छान असे केस विंचरले होते आणि पावडर वगैरे पण लावली होती, पण त्याचं उड्या मारणं चालू होतं, शूज दाखवणं चालू होतं. आता ते म्हणलं गादीवर उड्या मारते, पण ते न नवीन होतं त्यामुळे एवढं काही नव्हतं पहिल्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी आपण कशाला उड्या मारायला लावतो त्याला, असं आहे ना. नंतर इकडं छान पावडर वगैरे लावली. आता तो नको म्हणतो पावडर लावलं की माझ माझा चेहरा काळा पडतो, पण मला थोडासा लावू वाटतं त्यामुळे मी लावलं. आणि इकडं मस्त तेच चाललेलं आहे की बघा बघा माझा नवीन ड्रेस बघा, मी कोणत्या स्कूलला आहे असं. चला गेला तो आणि एकदम शांत होतं घर तो गेल्यावर. नंतर इकडं आता माझं जेवण वगैरे करून घेते आणि छान ज्या असं आज जेवणामध्ये फरसाण लोणचं होतं, कोबी होती, कोबीची सुक्का भाजी होती. नंतर इकडं आहे तर ते चपाती होते आणि भात गरमागरम कुकरमध्येच होता. चला हा होता आजचा ब्लॉग, इथे सेंड करते. कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.